पावसाळ्याचा दिवस चालू झाले आहे आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये जेवढं तुम्ही simple आणि साधा आहार खाल तेवढं शरीराला चांगलं असते. मी विचारच करत बसली की काय करायचं पहा, संध्याकाळचा बेत होता. मग पटापटा डोक्यामध्ये आयडिया आली आणि पटकन डाळीचे डबे काढले, 2-3 डाळीचे डबे काढले आणि हलका असा आज मी तुम्हाला आहार करून दाखवणार आहे. आता त्याच्यासाठी मी सुरुवातीला काय घेतली, मूठभरच घेतली, मूठभर मसुरीची डाळ, मूठभरच मुगाची डाळ, सालाची डाळ आहे ती, आणि तेवढीच मी तुरीची डाळ घेतली. आणि उडदाची डाळ मात्र फारच कमी प्रमाणामध्ये घेणार आहे, ते पण मी आता तुम्हाला दाखवणार आहे. अशा 4 डाळी मिळून मी एकत्र एक छानपैकी वरण करून दाखवणार आहे आणि त्याच्यामध्ये एक वांगं टाकलेलं आहे आणि कुकरमध्येच आपल्याला त्याच्या शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे आणि त्यामध्येच टमाटर आणि हिरव्या मिरच्या. आता कुकर गॅसवर ठेवला आणि लगेच आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. आता कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत दुसरं काम करणार आहे. आता आपलं कुकरसुद्धा थंड झालेलं आहे आणि मी आता वरण काढलेलं आहे आणि ते घोटलेलं आहे. आता एका कढईमध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे, त्यामध्ये मोहरी जिरं टाकलेलं आहे. चांगलं तडतड झालं की लगेच मग त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक कांदा चिरलेला आहे, कांदा आपल्याला चांगला लाल होऊ द्यायचा आणि नंतरच त्यामध्ये आपल्याला आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे. आता पूर्ण तेलामध्ये चांगलं होऊ द्यायचं. खूप simple पद्धतीने आज मी तुम्हाला वरण सांगणार आहे. एक्स्ट्रा तडका मारण्याची काही आवश्यकता नाही. आणि नंतर मग त्यामध्ये थोडी हळद टाकायची आपल्या आवश्यकतेनुसार, धणे पावडर टाकायचं, तिखट टाकायचं, तिखट तुम्ही कमी जास्त टाकू शकता आणि चांगलं परतून घ्यायचं. थोडं आपल्याला पाणी टाकायचं आहे, म्हणजे मसालेसुद्धा जळत नाही आणि दुसरी गोष्ट थोडं तरीसुद्धा येते, म्हणून थोडं पाणी टाकायचं आणि नंतर लगेच घोटलेलं वरण टाकायचं आपल्याला आणि उकळी येऊ द्यायची. मीठ मात्र आपल्याला नंतर टाकायचं आहे. आता त्याच्यामध्ये मी आमसूल पावडर टाकलेलं आहे थोडंसं आंबट येण्यासाठी आणि नंतर त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून चांगली उकळी येऊ द्यायची आहे. मिठाचा व्हिडिओ थोडासा मिस झालेला आहे. आणि एका साईडला गरम गरम भात आणि दुसऱ्या साईडला वरण, मिक्स डाळीचं वरण. असं जर आपण हलका आहार जर रात्रीच्या वेळेस जर खाल्ला ना तर आपल्या शरीरालासुद्धा चांगला आहे, पचायलासुद्धा अतिशय चांगलेलं आहे आणि पोटाला फुगारासुद्धा येत नाही. म्हणून असं हलकं जेवण रात्रीच्या वेळेस जेवलं ना तर काही हरकत नाही. आणि भातावरच मी गरम गरम वरण टाकलेलं आहे आणि बाजूला लोणचं ठेवलेलं आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल किंवा तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद. एन्जॉय.
चला या जेवायला.